Hello friends, good evening. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण 8वी स्कॉलरशिप या परीक्षेसाठी गणित हा जो विषय आहे त्याच्यामधला एक घटक पाहूया, त्रिकोण. या आधीच्या दोन सेशनमध्ये आपण या त्रिकोणाच्यावर आधारित त्रिकोणाचे जे वेगवेगळे गुणधर्म आहेत त्यावर आधारित बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ते प्रश्न सोडवत असताना त्रिकोणाशी संबंधित ज्या काही मूलभूत संकल्पना आहेत त्याचा उपयोग करून आपण ती उदाहरणं सोडवली होती. आजच्या सेशनमध्ये आणखी काही त्या पद्धतीचे प्रश्न त्रिकोणाच्या गुणधर्मावर आधारित पाहूया. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न या आकृतीवर आधारित आहे. इथं आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण ABC दिला आहे, ज्याच्यामध्ये BC या बाजूवर D आणि E हे दोन बिंदू आहेत आणि त्याच्यामुळे हे जे दोन कोन तयार होतात ADE आणि AED त्यांची मापं आपल्याला दिलेली आहेत. आणि या दिलेल्या माहितीवरून प्रश्न आपल्याला असा विचारला पहिला की मापकोन B बरोबर किती. मापकोन B म्हणजेच कोन ABC किंवा ABD असं आपण त्याला म्हणू शकतो. तर या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे. आता याच्यासाठी चार पर्याय दिले, ते चार पर्याय पहिल्यांदा आपण बघू आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर काय मिळेल बघू. पहिला पर्याय आहे 30 अंश, दुसरा पर्याय 130 अंश, तिसरा पर्याय 50 अंश आणि चौथा पर्याय 35 अंश. तर यापैकी किती असेल माप या कोन बीचा असा प्रश्न आहे. आता इथं आपल्याला फक्त हे दोन कोन दिले, त्याच्यावरून कोन बी विचारलाय. आणखी दिलेली माहिती याच्यामध्ये अशी आहे की AD आणि BD या दोन ज्या बाजू आहेत त्या समान चिन्हाने दाखवल्यात, म्हणजे त्या एकरूप आहेत. त्याच पद्धतीने AE आणि C या दोन बाजू सुद्धा एकरूप आहेत, त्याचा आपल्याला इथं उपयोग करता येईल. म्हणजे इथं हा जो कोन आहे 70 अंश, तर तो कोन AED आणि AEC हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत. आपल्याला माहिती आहे की रेषीय जोडीतील कोन हे पूरक असतात, म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग त्या 180 पैकी एक कोन 70 अंश असेल तर आपोआपच उरलेला हा जो दुसरा कोन आहे AEC तो असणार आहे 110 अंश. मग हा कोन 110 अंश आहे. आता त्रिकोण AEC चा आपण विचार करूया. त्या त्रिकोणामध्ये या दोन बाजू एकरूप आहेत आणि त्यामधला एक कोन 110 अंश आहे. मग जर त्रिकोणामध्ये दोन बाजू एकरूप असतील तर त्याच्या समोरचे कोन पण एकरूप असतात, म्हणजे AE आणि CE या ज्या दोन बाजू आहेत त्याच्या समोरचे कोन आहेत A आणि C, हे दोन्ही कोन एकरूप असणार आहेत. मग आता ते एकरूप आहेत दोन कोन आणि त्या त्रिकोणाच्या एका कोनाचं माप 110 अंश आहे. याचा अर्थ असा उरतो की हे जे दोन लहान कोन आहेत ए आणि सी, त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 70 अंश असली पाहिजे, कारण 70 अधिक 110 180 अंश उत्तर मिळेल, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग आता हे जे 70 अंश आपल्याला मिळतात या दोन कोनांच्या मापांची बेरीज म्हणून, तर ते दोन्ही समान पण आहेत, एकरूप पण आहेत, म्हणजे या 70चे दोन समान भाग करावे लागतील. त्यातला प्रत्येक समान भाग असणार आहे 35 35 अंश मापाचा. याचा अर्थ हा जो कोन आहे ए तो असेल 35 अंश मापाचा आणि त्याच पद्धतीनं कोन सी सुद्धा असेल 35 अंश मापाचा. म्हणजे मग आता 35 अधिक 35 अधिक 110 म्हणजे या त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश होईल. मग याच्यावरून आपण ह्या दिलेल्या माहितीवरून कोन ए जो आहे म्हणजेच कोन EAC त्याचं माप आपण 35 अंश काढलं. आता त्याच पद्धतीनं हा दुसरा एक त्रिकोण आपल्याकडे आहे ADB, त्याच्यामधल्या सुद्धा या कोनाचं माप आपण काढू शकतो. आता ADE चं माप 60 अंश आहे, याचा अर्थ त्याचा रेषीय जोडीतील हा जो कोन आहे तो असणार आहे 120 अंश, कारण या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश झाली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा हे जे दोन कोन आहेत ते एकरूप असणार आहेत. मग 120 अंश त्यापैकी एका कोनाचं माप आहे, याचा अर्थ या उरलेल्या दोन कोनांच्या मापांची बेरीज असली पाहिजे 60 अंश, कारण मगच त्या त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 होईल. मग पुन्हा इथे सुद्धा या 60चे दोन समान भाग जर केले तर प्रत्येकी 30-30 अंश होतील. याचा अर्थ हा कोन बी 30 अंश असेल आणि कोन ए सुद्धा 30 अंश असेल. आता ह्या दिलेल्या माहितीवरून आपल्याला कोन बीचं माप मिळाले आणि प्रश्नात आपल्याला कोन बीचंच माप काढायचं आहे, जे 30 अंश आलेलं आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक 1 हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. या कोन बीचं माप येईल 30 अंश. आता याच आकृतीवर आणखी एक प्रश्न आपल्याला विचारला आहे, तो म्हणजे असा की कोन BAC चं माप किती. BAC हा जो कोन आहे, हा मोठा कोन, त्याच्यामध्ये एकूण तीन लहान लहान कोन आहेत. हा कोन BAD, DAE आणि EAC ह्या तीन कोनांची जर आपल्याला मापं काढता आली तर आपण कोन BAC चं माप काढू शकतो. आता याच्या अगोदरच्या प्रश्नासाठी आपण हे जे दोन कोन आहेत BAD आणि EAC यांची मापं काढलेली 30 अंश आणि 35 अंश, मग ती इथं लिहूया आपण. म्हणजे याच्यामधला हा पहिला जो लहान कोन आहे तो आहे 30 अंश मापाचा, जे आपण ह्याच्या अगोदर कॅल्क्युलेट केलेला आहे. दुसरा हा कोन आहे 35 अंश मापाचा. आता फक्त आपल्याला हा जो मधला कोन आहे DAE याचं माप मिळवायचं आहे. हे जर मिळवलं तर ह्या तीन कोनांच्या मापांची बेरीज म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. मग आता हा जो कोन आहे DAE याचं माप काढायला काय करायचं, तर इथं हा जो त्रिकोण आहे ADE तर ह्या त्रिकोणामध्ये दोन कोनांची मापं दिलेली आहेत, 60 आणि 70. मग तिसऱ्या कोनाचं माप काढायला ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज जर आपण केली तर ती 130 अंश येते. मग आता 180 व्हायला किती कमी आहेत तर 50 अंश, म्हणजेच हा जो कोन आहे तो असणार आहे 50 अंश. म्हणजेच या कोनाचं माप आपल्याला मिळालं 50 अंश. आता या तिन्ही कोनांची माप आपल्याला मिळाली आहेत 30 अंश, 50 अंश आणि 35 अंश. या तिन्ही कोनांच्या मापांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला मिळेल मेजर अँगल BAC. आता मेजर अँगल BAC म्हणजेच काय तर 30 अंश अधिक 50 अंश अधिक 35 अंश. आता या तिन्हीची जर बेरीज केली तर 50 आणि 30 80 आणि 30 115 अंश. त्यामुळे या कोनाचं माप म्हणजे कोन BACचं माप येईल 115 अंश. मग आता हा पर्याय जिथं असेल तो पर्याय निवडायचा, ते आपलं उत्तर असणार आहे. ओके, नफा तोटाचे आपण बरेचसे सेशन घेतलेले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दोन प्लेलिस्ट दिलेले आहेत, 8वी स्कॉलरशिप गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, ते एकदा चेक करा, तुम्हाला नफा तोटा त्याच्यामध्ये मिळून जाईल. त्याच्याशी संबंधित आणखी बरेचसे व्हिडिओ आहेत, ते सगळे तुम्हाला पाहता येतील. ओके, पुढचा एक प्रश्न बघूया आता. पुन्हा एकदा हा प्रश्न या दुसऱ्या नवीन आकृतीवर आहे. इथे एक आकृती दिलेली आहे ज्याच्यामध्ये काटकोन त्रिकोण ABC आहे आणि या दोन कोनांची मापं दिली आहेत. त्याच्यावरून प्रश्न असा विचारला की आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून कोन ACDचं माप किती. आता आकृतीमध्ये कोन ACD कुठे आहे आपण पहिला बघू. कोन ACD म्हणजेच हा जो कोन आहे त्याचं माप आपल्याला काढायचं आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय 60 अंश दिलेला आहे, दुसरा पर्याय 160 अंश, तिसरा पर्याय 25 अंश आणि चौथा 45 अंश. यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे या कोनाचं माप म्हणून कोन ACDचं माप. आता इथं त्रिकोण ABC मध्ये B हा काटकोन आहे, त्यामध्ये आणखी एक काटकोन त्रिकोण आपल्याला दिसतोय DBC. तर हा जो लहान काटकोन त्रिकोण आहे त्याच्यामध्ये दोन कोनांची माप आपल्याकडे आहेत. एक कोन आहे काटकोन म्हणजेच 90 अंश, दुसरा कोन 20 अंश. या दोन्हीची बेरीज केली तर 110 अंश मिळतं. याचा अर्थ याच्यावरून हा जो तिसरा कोन उरतोय कोन BDC तो असणार आहे 70 अंश, कारण मगच त्या त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश होईल. पण आपल्याला कोन D चं माप विचारलेलं नाही आहे, कोन C हा या कोनाचं माप आपल्याला पाहिजे. मग आता हा कोन जर 70 अंश असेल तर त्याचा हा जो रेषीय जोडीतील कोन तयार होतोय तो असणार आहे 110 अंश, कारण हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. त्यापैकी एक कोन जर 70 अंश असेल तर आपोआपच दुसरा कोन 110 होईल, तरच या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश होते. मग आता हा जो दुसरा त्रिकोण आपल्याला मिळाला आहे त्रिकोण ADC, त्याचा आता विचार करूया. त्या त्रिकोणामध्ये कोन Aचं माप 45 अंश आहे, कोन Dचं माप 110 अंश आहे. मग तिसऱ्या कोनाचं माप आपण काढू शकतो, कारण 110 आणि 45 यांची जर आपण बेरीज केली तर ती मिळते 155. आता ह्या तिसऱ्या कोनाचं माप किती असायला पाहिजे जेणेकरून त्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश मिळेल. याचा अर्थ 155 मध्ये आणखी किती मिळवावे लागतील म्हणजे 180 मिळेल, तर आणखी 25 अंश मिळवावे लागतील. मग त्या त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापांची बेरीज होईल 180 अंश. याचा अर्थ हा जो कोन आहे ACD त्याचं माप असणार आहे 25 अंश. मग आता पर्यायाकडे यायचं आणि त्या पर्यायामध्ये 25 अंश कुठं दिले ते शोधायचं. तर इथं पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 25 अंश दिलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 25 अंश, पर्याय क्रमांक 3. तरी अशा पद्धतीनं आपण त्या गणितामधले त्रिकोणाच्या संदर्भात जे काही मूलभूत गुणधर्म आहेत त्याचा उपयोग करून या पद्धतीचे प्रश्न सोडवू शकतो. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला तो जो घटक असेल, कुठल्याही भूमितीमधला घटक असो, त्रिकोण असो, चौकोन असो, समांतर रेषा असो, तर त्याच्याशी संबंधित जे काही मूलभूत गुणधर्म आहेत ते आपल्याला माहिती पाहिजेत, तरच आपण त्या प्रश्नांचा किंवा त्या गुणधर्माचा उपयोग करून ते प्रश्न सोडवू शकतो. पुढचा एक प्रश्न बघू. पुन्हा एकदा हा नवीन आकृतीवर आधारित प्रश्न आहे. आकृतीमध्ये रेख BA समांतर किरण C, BA हा रेख किरण C ला समांतर आहे असं आपल्याला दिलेलं आहे. तर measure angle A plus measure angle B किती? मग ह्याच्यामध्ये A म्हणजे हा कोन आणि B म्हणजे हा कोन, या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असा प्रश्न विचारला आहे. त्यासाठी पर्याय 4 दिले, त्यातला पहिला पर्याय 100 अंश आहे, दुसरा पर्याय 40 अंश, तिसरा पर्याय 70 अंश आणि चौथा पर्याय 30 अंश. आता ह्या दोन कोनांच्या मापांची जर बेरीज आपल्याला काढायची असेल तर पहिल्यांदा ह्या दोन कोनांची मापं काढावी लागतील, कोन A आणि कोन B, आणि मग आपण त्यांची बेरीज करू शकतो आणि उत्तर शोधू शकतो. आता इथे सुरुवातीला हे जे दिलेलं आहे BA समांतर CE याचा उपयोग करूया. ह्या दोन रेषा समांतर आहेत BA आणि C. जर AC ही त्यांची छेदिका आपण गृहीत धरली तर कोन A आणि हा कोन हे दोन व्युत्क्रम कोन आहेत आणि व्युत्क्रम कोन एकरूप असतात. व्युत्क्रम कोन जर एकरूप असतील, ह्या कोनाचं माप जर आपण काढू शकलो ACE तितकंच माप कोन Aच असणार आहे. आता ACचं माप कसं काढायचं तर त्याच्यासाठी हे तीन कोन 80 अंश, 70 अंश आणि कोन ACE या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असला पाहिजे, कारण ह्याच्यातला हा जर किरण CE आपण गृहीत धरला तर हे दोन रेषीय जोडतील कोन मिळतात, म्हणजे त्या सर्वांची बेरीज 180 झाली पाहिजे. पैकी 80 आणि 70 यांची बेरीज 150 मिळते. मग आता 180 व्हायला आणखी किती मिळवावे लागतील तर 30 अंश. याचा अर्थ हा जो मधला कोन आहे तो 30 अंश असायला पाहिजे. म्हणजे मग या कोनाच्या मापांची बेरीज म्हणजे 80 अधिक 30 या कोनाचं माप 110 होईल आणि हा 70, 110 अधिक 70 180 अंश मिळेल. म्हणजेच कोन ACचं माप 30 अंश मिळालं. मग कोन ACचं माप जर 30 अंश असेल तर A हा त्याचा व्युत्क्रम कोन आहे, त्यामुळे त्याचं माप सुद्धा 30 अंश असणार आहे, कारण दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यानंतर तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. मग कोन Aचं माप 30 अंश मिळाला तर कोन Bचं माप आपल्याला काढावं लागेल. आता त्रिकोण ABC चा विचार करूया किंवा ह्याच दोन समांतर रेषा आपण घेऊया BA आणि C, आणि आता BC ही त्यांची छेदिका जर आपण घेतली तर हा जो कोन आहे 70 अंश मापाचा तो आणि B हे एकमेकांचे संगत कोन आहेत. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यानंतर तयार होणारे संगत कोन पण एकरूप असतात. मग हा जो 70 अंश मापाचा कोन असेल तर हा दुसरा त्याचा संगत कोन सुद्धा 70 अंश मापाचा असणार आहे. मग आता आपल्याला ह्या दोन्ही कोनांची मापं मिळाली A आणि B. आता यांची फक्त आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणजे आपल्याला मापकोन A अधिक मापकोन B हा जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर मिळेल. मापकोन A म्हणजेच 30 अंश अधिक मापकोन B म्हणजेच 70 अंश, 30 अधिक 70 उत्तर मिळेल 100 अंश. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल 100 अंश, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक 1 मध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, या दिलेल्या आकृतीमध्ये length AD is equal to length BD. AD हा जो रेषाखंड आहे आणि BD हा जो रेषाखंड आहे त्यांची लांबी समान दिलेली आहे. AE आणि CE हे दोन रेषाखंड सुद्धा समान लांबीचे असे दिलेले आहे. तर आणि त्याच्यात आणखी माहिती अशी दिली की कोन AEB चं माप 100 अंश आहे. AEB हा कोन 100 अंश मापाचा आहे. ABE हा कोन 20 अंश मापाचा आहे. तर या दिलेल्या माहितीवरून आपल्याला काढायचा आहे कोन CAB चं माप. CAB म्हणजे हा पूर्ण कोन, याचं माप आपल्याला काढायचं आहे. या पूर्ण कोनाचं माप काढायचं असेल तर पुन्हा इथं तीन लहान लहान कोन आहेत, हा एक कोन, दुसरा कोन आणि तिसरा कोन. या तिन्ही लहान लहान कोनांची माप आपण काढूया, म्हणजे मग हा जो कोन आहे CAB त्याचं माप आपल्याला काढता येईल. त्यासाठी चार पर्याय पहिल्यांदा लिहूया, मग आपल्याला ते प्रश्न सोडवण्यासाठी आयडिया लक्षात येईल. पहिला पर्याय दिलाय 90 अंश, दुसरा पर्याय 100 अंश, तिसरा पर्याय 70 अंश आणि चौथा पर्याय 120 अंश. आता ह्या दिलेल्या माहितीपासून आपण सुरुवात करूया की हा कोन AEB 100 अंश आहे, मग त्याचा रेषीय जोडीतील हा जो कोन आहे त्याचं माप असणार आहे 70 अंश, कारण ह्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 70 अंश असणार नाही, 80 अंश असेल, कारण या दोन कोनाच्या मापांची बेरीज असेल 180 अंश. मग कोन AEC 80 अंश आहे, मग त्रिकोण AEC मध्ये ह्या दोन बाजू एकरूप आहेत, म्हणजे याच्या समोरचे हे जे कोन आहेत A आणि C ते पण एकरूप असणार आहेत आणि त्यांची बेरीज किती असायला पाहिजे आता, तर 100 अंश, कारण या त्रिकोण AEC मधला एक कोन 80 अंश आहे याचा अर्थ उरलेल्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 100 अंश असायला पाहिजे, तरच त्या त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश होईल. मग आता हे दोन्ही कोन त्यांची बेरीज 100 अंश आहे आणि ते दोन्ही कोन एकरूप पण आहेत. याचा अर्थ या 100चे आपल्याला दोन समान भाग करायचे आहेत. ते दोन समान भाग म्हणजेच प्रत्येकी 50 अंश होतील. म्हणजेच कोन एचं माप 50 अंश होईल, कोन सीचं माप सुद्धा 50 अंश होईल. आपल्याला त्या कोन सीचं माप किती याची काही गरज नाही, कारण आपल्याला फक्त या कोन एचं माप पाहिजे, कारण या तिन्ही कोनांची माप आपल्याला काढायचे. या तीन कोनापैकी एका कोनाचं माप 50 अंश आपल्याला मिळालं. आता हा दुसरा कोन BAD याचं माप सुद्धा आपण याच पद्धतीने काढू शकतो, किंवा पहिल्यांदा आपण ठीक आहे, ओके. आणखी एक माहिती आपल्याला इथं दिलेली अशी की इथं हा कोन ABD 20 अंश मापाचा आहे. मग त्रिकोण ABD या त्रिकोणाचा आता विचार करूया की ह्या त्रिकोणामध्ये दोन बाजू एकरूप दिलेले आहेत. मग दोन बाजू जर त्रिकोणामध्ये एकरूप असतील तर त्याच्या समोरचे कोन सुद्धा एकरूप असतात. म्हणजे इथं BD आणि AD या दोन बाजू एकरूप आहेत. मग BD च्या समोरचा कोन कोणता तर A, A म्हणजेच BAD हा कोन आणि AD च्या समोरचा कोन B. मग हे दोन कोन एकरूप असले पाहिजेत. पैकी B चं माप 20 अंश दिले, म्हणजे हा जो कोन आहे लहान कोन BAD त्याचं माप सुद्धा 20 अंश असणार आहे. म्हणजे या दुसऱ्या कोनाचं पण माप आपल्याला मिळालं. आता फक्त हा मधला कोन त्याचं माप आपल्याला काढायचं आहे. ते काढण्यासाठी हा एक त्रिकोण जो आहे ADE त्याचा आपण विचार करूया आणि त्याच्यामध्ये कुठलेही दोन कोन असतील तर तिसऱ्या कोनाचं माप आपल्याला काढता येईल. पण ह्या त्रिकोणामध्ये फक्त एकच कोन आपल्याकडे आहे 100 अंश. आणखी एका कोनाचं माप आपल्याला मिळवावं लागेल, मग आपण त्या मधल्या कोनाचं माप काढू शकतो. आता त्याच्यासाठी हे जे आता आपण त्रिकोण ABD मध्ये हे जे दोन लहान लहान कोन 20-20 अंशात मापाचे मिळवलेले आहेत त्याचा उपयोग करता येईल. म्हणजे या त्रिकोण ADB मध्ये हे जे दोन लहान कोन आहेत 20 आणि 20 त्यांची बेरीज झाली 40 अंश. मग त्या त्रिकोणामधला हा जो तिसरा कोन आहे त्याचं माप आपल्याला त्याच्यावरून काढता येईल, कारण त्या तिन्ही कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश झाली पाहिजे. पैकी दोन कोनाच्या मापांची बेरीज 40 अंश आहे, मग तिसऱ्या कोनाचं माप किती असायला पाहिजे तर ते असलं पाहिजे 140. म्हणजे हा जो कोन आहे ADB तो 140 असायला पाहिजे, तरच 140 अधिक 20 अधिक 20 उत्तर 180 मिळेल. म्हणजे हा कोन 140 अंश मिळाला. आता हा कोन जर 140 अंश असेल तर त्याचा हा रेषीय जोडीतील कोन त्याचं माप आपल्याला त्याच्यावरून काढता येईल, ते असणार आहे 40 अंश, कारण 140 अधिक 40 यांची बेरीज 180 मिळेल. म्हणजे ADB चं माप 140 असेल तर ADE चं माप 40 अंश असणार. मग आता हा जो त्रिकोण आहे ADE मधला त्रिकोण, त्याच्यामध्ये हे दोन कोन त्यांची माप आपल्याला मिळाली 100 अंश आणि 40 अंश. ह्या दोन्हीची बेरीज किती येते 140.
मग हा जो तिसरा कोन आहे त्याचं माप त्याच्यावरून आपल्याला काढता येईल. या दोन कोनांच्या मापांची बेरीज 140 असेल तर तिसरा कोन आपोआपच 40 अंश असायला पाहिजे, तरच या त्रिकोणामधल्या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश मिळेल. आता इथे ह्या तिन्ही लहान लहान कोनांची माप आपल्याला मिळाली 20 अंश, 40 अंश आणि 50 अंश. आपल्याला आता जो प्रश्न विचारलाय तो म्हणजेच कोन CAB या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे. Measure of angle CAB. Measure angle CAB म्हणजेच काय, तर हा पहिला लहान कोन, दुसरा लहान कोन आणि तिसरा लहान कोन यांची बेरीज. या तिन्हीची जर आपण बेरीज केली म्हणजेच 50 अंश अधिक 40 अंश अधिक 20 अंश, उत्तर मिळेल 110 अंश. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 110 अंश असणार आहे. इथं पर्याय लिहिताना आपलं थोडंसं चुकलं, 110 अंश पाहिजे होतं. मग हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेलं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. तर हा आणखी एक प्रश्न आहे. पुढचा एक प्रश्न बघू, ज्याच्यामध्ये आता आकृती न देता प्रश्न विचारलाय की एका त्रिकोणाचे कोन 2 3 4 या प्रमाणात आहेत, तर त्या त्रिकोणाच्या कोनांवरून प्रकार कोणता. इथं प्रश्न असा दिला की कोनांवरून होणारा प्रकार कोणता. तर त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून सुद्धा आपण करू शकतो किंवा कोनांवरून सुद्धा करू शकतो. बाजूवरून असेल तर समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. तसंच कोनावरून काटकोन, लघुकोन की विशाल कोन. मग त्याच्यासाठी चार पर्याय आपल्याला दिले, ते पहिल्यांदा आपण लिहूया. त्यासाठी पहिला पर्याय दिलाय लघुकोन त्रिकोण, दुसरा पर्याय विशाल कोन त्रिकोण, तिसरा पर्याय काटकोन त्रिकोण, चौथा पर्याय समद्विभुज काटकोन त्रिकोण. तर या चार पर्यायामध्ये पहिले तीन पर्याय तर ऑब्वियस आहेत, लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन. चौथा मात्र असा आहे की समद्विभुज काटकोन त्रिकोण, म्हणजे तो काटकोन त्रिकोण तर असेलच पण त्याच्यामध्ये दोन बाजू समान असतील तर त्याला म्हणायचं समद्विभुज काटकोन त्रिकोण. आता ह्याच्यामधला कुठला प्रकार आहे ते कसं ठरवायचं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला त्या प्रत्येक प्रकाराचा जो गुणधर्म आहे त्याचा उपयोग आपल्याला करता येईल. म्हणजे लघुकोन त्रिकोण कोणाला म्हणायचं, जर त्या त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची मापं 90 अंशापेक्षा कमी असतील तर तो लघुकोन असणार आहे. एक कोणाचं माप कुठलेही 90 अंशापेक्षा जास्त असेल तर तो विशाल कोन, किंवा एका कोणाचं माप बरोबर 90 अंश असेल तर तो काटकोन, त्या पद्धतीने आपल्याला ठरवता येईल. सर्वात अगोदर त्याच्यासाठी या कोनांची मापं आपल्याला काढली पाहिजेत. त्या कोनाची मापं जर आपण काढू शकलो तर आपल्याला ठरवता येईल की तो कोनांवरून होणारा त्रिकोणाचा कोणता प्रकार. मग त्याच्यासाठी हे प्रमाण जे दिले त्या त्रिकोणाच्या कोनांच्या मापांचं, तर ते आपल्याला वापरायचं आहे. त्या त्रिकोणाचे जे कोन आहेत त्यांचं प्रमाण 2:3:4 आहे. याचा अर्थ त्या प्रत्येक संख्येला जर एखाद्या समान पटीनं आपण गुणलं तर त्या कोनाचं माप मिळेल. म्हणजे 2:3:4 जर असेल त्या त्रिकोणाच्या कोनांची मापं या प्रमाणात असतील तर त्यांची माप असणार आहे 2x, 3x आणि 4x. इथं x ही समान पट आहे, या समान पटीने गुणल्यानंतर आपल्याला प्रत्येकी त्या कोनाचं माप मिळणार. आता हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग हे जर त्रिकोणाचे तीन कोन असतील 2x, 3x आणि 4x, आणि जर आपण ह्यांची बेरीज केली तर ती यायला पाहिजे 180 अंश. हे समीकरण आपल्याला मिळालं तर हे सोडवूया. 3x अधिक 2x 5x अधिक 4x म्हणजेच 9x बरोबर 180 अंश. मग x ची किंमत आपल्याला काढायची आहे. 9 उजव्या बाजूला घेऊया, छेदात जाईल, 9 दुणे 18 आणि 0 म्हणजे x ची किंमत मिळेल 20. मग ते आपले कोन किती आहेत तर 2x, 3x आणि 4x. मग त्या कोनांची माप आपण या बाजूला काढूया. 2x म्हणजेच काय तर 2 गुणिले x, x ची किंमत काढली आपण 20, मग 2 गुणिले 20 म्हणजेच 40. त्याच पद्धतीने 3x म्हणजेच काय तर 3 गुणिले 20, 3 गुणिले 20 म्हणजेच 60 अंश. आणि तिसरा कोन आहे 4x म्हणजेच 4 गुणिले x, 4 गुणिले 20 म्हणजेच 80 अंश. म्हणजे त्या तीन कोनांची माप आपल्याला मिळाली 40 अंश, 60 अंश आणि 80 अंश. आता ह्या तीन कोनांची मापं जर आपण पाहिली तर एक तर आपल्याला निश्चित आहे की ह्याच्यामध्ये एकही कोन काटकोन नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असू शकत नाही, कारण त्या दोन्हीमध्ये काटकोन त्रिकोण आहे. राहिले दोनच पर्याय, लघुकोन की विशाल कोन, म्हणजे लघुकोन त्रिकोण की विशाल कोन त्रिकोण. विशाल कोन त्रिकोण असण्यासाठी ह्यातला एक कोन 90 अंशापेक्षा मोठा असायला पाहिजे होता, जो इथे नाही, त्यामुळे विशाल कोन त्रिकोण हा सुद्धा पर्याय आपलं उत्तर असू शकत नाही. आता राहिला एकच पर्याय लघुकोन त्रिकोण, कारण ह्या त्रिकोणाचे तिन्ही कोन जे आहेत ते त्यांची मापं 90 अंशापेक्षा कमी आहेत, त्यामुळं लघुकोन त्रिकोण हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर की तो जो त्रिकोणाचा प्रकार आहे तो लघुकोन त्रिकोण. ओके, पुढचा एक प्रश्न बघू जो पुन्हा एकदा या आकृतीवर आधारित दिला आहे, ज्याच्यामध्ये रेख EQ एकरूप रेख DQ दिले. EQ आणि DQ हे दोन रेषाखंड एकरूप आहेत. PQ आणि QR हे पण एकरूप आहेत, जे समान चिन्हाने दाखवले आहेत. कोन EDQचं माप आपल्याला दिले 70 अंश. आकृतीमध्ये EDQ कुठे आहे बघू, हा जो कोन आहे तो आहे 70 अंश मापाचा. तर याच्यावरून आपल्याला विचारले कोन CPRचं माप किती. आकृतीमध्ये CPR म्हणजे हा कोन, याचं माप आपल्याला काढायचं आहे. मग त्याच्यासाठी चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आपण बघू. पहिला पर्याय आहे 40 अंश, दुसरा पर्याय 110 अंश, तिसरा पर्याय 70 अंश आणि चौथा पर्याय 100 अंश. आता ह्या दिलेल्या माहितीवरून पहिल्यांदा आपल्याला ह्या त्रिकोण EDQ मध्ये एक कोन 70 अंश मापाचा दिला आहे आणि ह्या दोन बाजू एकरूप आहेत, म्हणजे याच्या समोरचे कोन पण एकरूप असले पाहिजेत. मग EQ आणि DQ यांच्या समोरचे कोन अनुक्रमे D आणि E आहेत. पैकी कोन D चं माप 70 अंश आहे, म्हणजे कोन E चं माप सुद्धा असणार आहे 70 अंश. आता ह्या त्रिकोण EDQ मध्ये या दोन कोनाच्या मापांची बेरीज 140 अंश झाली, म्हणजे आपोआपच तिसरा जो कोन आहे हा Q तो असला पाहिजे 40 अंश, कारण 140 अधिक 40 उत्तर 180 मिळेल, कारण त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग ह्या दिलेल्या माहितीवर आपण EQD याचं माप 40 अंश काढलं. आता त्यालाच पुढे जोडून त्याचा जो विरुद्ध कोन आहे हा PQR त्याचं पण माप आपल्याला काढता येईल, कारण विरुद्ध कोन समान मापाचे असतात. मग कोन EQD 40 अंश असेल तर PQR सुद्धा 40 अंश असणार आहे. आपल्याला कोन CPR काढायचा आहे, हा कोन काढायचा आहे. मग त्याच्यासाठी आता हा दुसरा जो त्रिकोण आपल्याला मिळाला आहे PQR त्याचा विचार करूया. त्याच्यामध्ये सुद्धा ह्या दोन बाजू एकरूप आहेत आणि एका कोनाचं माप 40 अंश दिले. मग ह्या दोन बाजू PQ आणि QR जर एकरूप असतील तर त्याच्या समोरचे कोन पण एकरूप असणार आहेत. मग त्याच्या समोरचे कोन कोणते तर P आणि R ते एकरूप आहेत आणि त्या दोन कोनाच्या मापांची बेरीज किती असली पाहिजे तर एका कोनाचं माप या त्रिकोण PQR मध्ये एका कोनाचं माप 40 अंश आहे, मग उरलेले ह्या दोन कोनाच्या मापांची बेरीज असणार आहे 140 अंश, कारण 140 अधिक 40 180 मिळेल, जी त्रिकोणाची तीन कोनांची माप आहे. आता ह्या P आणि R या दोन कोनाच्या मापांची बेरीज 140 आहे आणि ते दोन्ही कोन एकरूप आहे, त्याचा अर्थ काय, या 140 चे दोन समान भाग करायचे आहेत. पहिला भाग 70 अंश होईल, दुसरा सुद्धा 70 अंश होईल, म्हणजेच कोन P आणि कोन R या दोन्ही कोनांची मापं होणार आहेत प्रत्येकी 70 अंश आणि 70 अंश. आता ह्या दिलेल्या माहितीतून आपल्याला प्रश्न जो विचारलाय CPR त्याचं माप काढता येईल, कारण कोन CPR आणि 70 अंश हे दोन्ही रेषीय जोडीतील कोन आहेत. मग रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग एका कोनाचं माप 70 अंश असेल तर आपोआपच दुसऱ्या कोनाचं माप काढायला 180 मधून 70 वजा करायचे, उत्तर येईल 110 अंश. म्हणजेच कोन CPR जो आहे त्याचं माप असेल 110 अंश, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. तर या अशा पद्धतीचे आणखी काही प्रश्न आपण या त्रिकोण या घटकावर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये पाहिले. पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण हाच घटक पुन्हा एकदा कंटिन्यू करूया आणि ह्याच्यावरच आधारित आणखी काही सराव प्रश्न सोडवू. हा सेशन आपण इथं थांबवूया. Thanks for watching.